माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
श्रीराम जन्मभूमी ayodhya येथून आलेल्या मंगल अक्षता कलशाची dahiwadi शहरातून मिरवणूक. पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी श्रीराम जन्मभूमी ayodhya येथे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन समारंभ पार पडला होता. ayodhya येथे भव्यदिव्य अशी राम मंदिराची निर्मिती झाली असून भारताच्या भावना आणि भक्तीचे प्रतीक आहे. हे राम मंदिर करोड श्रीराम भक्तांच्या धाडस, संघर्ष, संकल्प आणि शौर्याचे प्रतीक आहे. हे राम मंदिर आपल्या उपस्थितीत होत असून अनुभव हा आपल्या सर्वांसाठी अद्भुत असा आहे. ayodhya येथे श्रीराम मंदिरामध्ये बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून तीस मिनिटांनी श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. यामध्ये सर्व भारतातून मंगल अक्षदा कलशाची मिरवणूक काढण्यात आली आहे. त्याचप्रमाणे dahiwadi शहरातून आज या मंगल अक्षदा कलशाची मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक dahiwadi येथील गणेश मंदिर येथून फलटण चौक, बाजार पटांगण, चावडी चौक व राम मंदिर व परत गणेश मंदिर येथे आरती होऊन या मिरवणुकीचा समारोप झाला. त्यामध्ये dahiwadi शहरातील असंख्य नागरिक, तरुण, महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. माणदेश माझा, dahiwadi.
Raghupati Raghav राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मिरवणुकीमुळे dahiwadi शहरामध्ये राममय चैतन्यमय वातावरण निर्माण झालेलं आहे.
असंच पुढेही आप एक एक ते पंधरा तारखेपर्यंत आपले स्वयंसेवक सगळे घरोघर अक्षदांचं वाटप करणार आहेत. बावीस तारखेला राम मंदिरामध्ये अयोध्येमध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे. त्यावेळेस सगळ्यांनी राम मंदिरात किंवा आपल्या घराघरामध्ये राममूर्तीचं पूजन करावं आणि रामरक्षेचं पठण करावं अशी मी सगळ्यांना विनंती करते.
अयोध्येमध्ये जो कार्यक्रम होणार आहे मोठा, त्या कार्यक्रमाला च्या दिवशी विशेषतः बावीस जानेवारी दिवशी ज्या दिवशी मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे त्या दिवशी अनेक धार्मिक कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपण एकत्र सहभागी व्हायचं आहे आणि रामभक्तांनी सगळ्या जयघोष श्रीरामाचा करायचा आहे. आणि या ठिकाणी हा इतिहास फार मोठा आहे आणि रामाचा राम मंदिर भव्यदिव्य असं अयोध्येमध्ये होतं आहे याचा अभिमान प्रत्येक हिंदूला आहे. आणि त्यामुळं निश्चितपणे या देशामध्ये हे जे ayodhya हा जो कार्यक्रम होणार आहे ह्या कार्यक्रमाला जगातून सगळ्या देशातून अनेक ग्रामस्थ लोक येणार आहेत. विशेषतः मुस्लिमसुद्धा पन्नास देशातून मुस्लिमचे प्रतिनिधी, देशाचे प्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं हा भव्यदिव्य सोहळा आपल्याला बावीस तारखेला दूरदर्शनच्याद्वारे, टी व्हीच्याद्वारे किंवा स्क्रीनवर सगळ्यांनी मिळून पाहायचा आहे.
dahiwadi नगरीमध्ये श्रीराम कलश मिरवणूक उत्साहात सुरू झालेली आहे आणि ह्या मिरवणुकीचा उद्देश म्हणजे ayodhya नगरीमध्ये जे राम मंदिर उद्घाटन सोहळा बावीस जानेवारीला आहे, त्या जानेवारी बावीस जानेवारीच्या सोहळ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी उपस्थित सर्वांना होता येत नाही, त्यामुळे अयोध्येमधून अभिमंत्रित असे हे कलशामध्ये अक्षदा आलेले आहेत.
जय सियाराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
Mandesh माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.